नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज पंचवीस जून वार आहे मंगळवार. वर्षातील सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी आहे, ही अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन संकष्टी चतुर्थी येत असतात आणि एक कृष्ण पक्षामध्ये येत असते व दुसरी शुक्ल पक्षामध्ये येत असते. ही चतुर्थी शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जाते व कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. अशा ह्या महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण केला जातो, दुर्वा जास्वंदाचे फूल अर्पण केले जाते. सर्व बारा महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत न केल्याने जर तुम्ही अंगारकी संकष्ट चतुर्थी धरत असाल तर बारा महिन्याच्या संकष्ट चतुर्थीचे प्र पूर्ण जे व्रतफळ जे आहे तर या संकष्ट चतुर्थीने मिळत असते. म्हणून ही आवर्जून तुम्हाला ही उपवास करायचा आहे, विधिबरोबर गणपती बाप्पाची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर पहा, आज आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, त्याचबरोबर मुलाला लागलेली दृष्ट, घराला लागलेली दृष्ट, घरामध्ये नकारात्मकता असेल, जे काम घेत हाती घेतलेलं आहे ते पूर्ण होत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, आपल्यावरचे सर्व संकट दूर होण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी ही एक वस्तू घराबाहेर फेकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत अभिषेक, पंचामृत टाकून अभिषेक केला जातो. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप केला जातो, उपवास केला जातो. पण काही अडचण, काही कारण असतो, तुम्हाला उपवास व्रत करणे शक्य झालं नाही तर तर पहा, भाज्या काही आहेत किंवा पदार्थ जे आहेत ते घरामध्ये अजिबात बनवू नका. जसे की कांदा असेल, लसण असेल, मुळा असेल पांढऱ्या रंगाचा, वांगा असेल किंवा मांसाहारी पदार्थ असेल, हे जे पदार्थ आहे चार ते पाच हे पदार्थ चुकूनही घरामध्ये बनवू नका. व त्याच पद्धतीने सोयाबीनचं तेल आहे, सूर्यफूलचं तेल आहे, हे घरामध्ये जेव्हा तुम्ही तळण काढता किंवा साबुदाणा बनवत असता तर त्यावेळेस हे दोन तेल जे आहे ते चुकूनही हे दोन्ही तेल वापरू नका, ज्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. तर पहा, ही अत्यंत महत्त्वाची संकष्ट अंगारकी चतुर्थी आहे. तर पहा, ही सर्वात मोठी अंगारक चतुर्थी म्हटली गेलेली आहे. अत्यंत शुभ असा दिवस आहे, अत्यंत मोठी अशी अंगारक चतुर्थी आहे. या महिन्यात येणाऱ्या अंगारकी संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय कधी निघणार आहे तर पहा, चंद्रोदय साडेदहा वाजेपर्यंत निघणार आहे. जर पाऊस असेल, ढगाळ वातावरण जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही साडेदहा वाजेपर्यंत ही पूजा करू शकता.
चंद्राला तुम्हाला सर्वात प्रथम अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना तुम्हाला सर्वात प्रथम गणपती देवाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला एकवीस मोदक, जास्वंदाचे फूल आणि तुपाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ देत असताना चंद्रदेवाचा मंत्र म्हणायचा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जे चंद्रदोष आहे तो कमी होत असतो. अंगारक चतुर्थीची तुम्ही पूजा करत असाल तर ती एकवीस जूनला सकाळी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि पंचवीस जूनला रात्रीच्या वेळी अकरा वाजून दहा मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर पहा, हा जो उपवास आहे हा पंचवीस जूनला करावा. या दिवशी सकाळी लवकर उठून तुळशीला जल अर्पण करावं. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमचे अडलेले काम जे आहे ते पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट राहणार नाही. तर पहा, आपल्याला कोणती वस्तू घराबाहेर फेकायची आहे. ज्या आपल्या घरामध्ये जे मुले आहेत ते घरामध्ये किरकिर करत असेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल, घरामध्ये संकट आलेला आहे किंवा कोणते काम हाती घेतलेले ते पूर्ण होत नसेल, लग्न कार्य जमत नसेल, तर सर्वात प्रथम आपल्याला जी पिवळी मोहरी आहे तर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. ज्या लाल मिरच्या आहेत त्या पाच मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर खडे मीठ घ्यायचे आहे आणि जे जिरे आहे मसाल्यामध्ये आपण वापरत असतो ते जिरे घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या चार वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक बिबा तुम्हाला घ्यायचा आहे आणि जे आजारी व्यक्ती आहे तर त्यांच्यावरून तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचा आहे. लहान मुले आहे घरामध्ये तर लहान मुलांच्या अंगावरून तुम्हाला सात सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि घरातील सर्व सदस्य आहेत तिच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुमच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आपल्या उंबरवठ्यावर जायचं आहे. ह्या सर्व वस्तू अंगावरून उतरून घ्यायच्या आहे आणि चौरस्त्यामध्ये जिथे कोणाचा पाय ओलांडले येणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला उतरून फेकून द्यायचे आहे. दक्षिण दिशेला शक्यतो फेकावे. यामुळे पहा, तुमची वाईट दृष्ट लागलेली असेल किंवा कोणते काम हातात घेतलेले ते पूर्ण होत नसेल, करणी बाधा झालेली असेल, शत्रुपीडा झालेली असेल, तर पहा कोणी खूप त्रास तुम्हाला देत असेल तर ह्या संकटातून मुक्तता होत असते. असा अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दुःख दूर होतील. सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.